काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस आहे पक्षाचा, काँग्रेस आहे पक्षाचा, अतुल शेठ बेनकेंचा, सत्यशील दादा शेरकर यांचा, दादासाहेब काळे यांचा, निवृत्ती शेठ शेरकर यांचा, वल्लभ शेठ बेनके यांचा, माझ्या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचा.
साहेब, पुन्हा एकदा आपली सत्ता आलेली आहे बाजार समितीवर एक हाती, काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, काय नाही, माझ्या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचा हा विजय आहे, मतदारांचा विजय आहे आणि विकासाची कामं जी केलेली आहेत ही लोकांपुढे आहे. आम्ही टीका मी कधी माझ्या जीवनामध्ये खरं तर वैयक्तिक खालच्या पातळीची केली नाही. विरोधकांनी प्रचंड टीका केली. मार्केट कमिटीचा विकास, विजन, पुढे काय करणार हे सांगण्याऐवजी त्यांनी प्रचंड माझ्यावर आरोप केले, खोटे आरोप केले आणि ते केलं. परंतु मी खालच्या पातळीत टीका केली नाही. माझा जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी करणारा विकास, केलेला विकास जो माझ्या सभापतीच्या काळात केला तो लोकांपुढे आहे आणि त्या सगळ्या मतदाररूपी माझ्या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचा, काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या माझ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा हा सगळा विश्वास आहे आणि त्यातला हा विजय आहे. आता थोडंफार होऊ शकतं, ठीक आहे. आता त्याचं आपण आत्मपरीक्षण करूया. मी कसं म्हणू शकणार नाही. खरं तर सोसायटीत संपूर्ण 11च्या 11 यायला हवे होते, परंतु ते फार आपण पाहिलं असेल एक मताचा फरकाने आहे, फार नाही आहे. आणि त्याच्यात म्हणजे बाद झाली किंवा कसं झालं, म्हणजे अजूनही मतदार अशिक्षित आहेत याची जाणीव होते. एक मताचा फरक आहे, तुम्ही पहा, प्रचंड प्रचंड मतदान केलं. आणि यामध्ये निश्चित मला आवर्जून सांगितलं पाहिजे की तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, कारखान्याचे विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सतीश शेरकर आणि जुन्नर तालुक्यातली माझ्या सर्व पक्षीय मतदारांची सुद्धा, राष्ट्र काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे निश्चितच, परंतु जुन्नर तालुक्यातले माझे शेतकरी आणि सर्व पक्षीय मतदारांची भक्कम साथ, विकासाला साथ हे जुन्नर तालुक्या मार्केट कमिटीच्या दृष्टीने मिळाली. त्यांचं मी अत्यंत ऋणी आहे. आणि सहकार महर्षी शिवाजीराव दादा काळे यांनी स्थापन केलेली संस्था, निवृत्ती शेरकर असतील, वल्लभशेठ बेनके साहेब असतील, त्यांची कृतज्ञता भावना, त्यांचा आशीर्वाद आणि लोकांना ते सगळं माहीत असतं कोणी किती आरोप केले. मी म्हणालो मी चांगला आहे तरी लोक काही नाही, लोक फार हुशार आहेत आणि केवळ शेतकरी पॅनेल असं नाव दिलं म्हणून होत नाही. शेवटी सोसायटीमध्ये निवडून येणारा प्रत्येक संचालक हा शेतकरीच असतो. तो शेतकरी असल्याशिवाय सभासद होऊ शकत नाही. आणि जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी सभासदांनी ह्या त्यांना माहिती आहे, हुशार आहेत, ते तालुका गावगाडा चालवतात, सर्वच पक्षाचे असतील, याचे असतील, ग्रामपंचायती असतील, आणि म्हणून त्यांनी दाखवलेला हा सार्थ विश्वास आहे. आणि त्यामुळे मी त्यांना सगळ्यांना जुन्नर तालुक्यातल्या माझ्या सर्व मतदार राजाला, शेतकरी राजाला, सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, व्यापारी असेल, हमाल मापणी असेल, त्यांना नतमस्तक होतो आणि अत्यंत त्यांच्या ऋणात राहू इच्छितो आणि त्यांना जे जाहीर केलं त्याच्यामध्ये विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. निश्चित आजही सांगतो, निवडणूक झालेली आहे, मी खोटी कधी आश्वासन दिले नाही. निश्चित मी माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, मतदार राजाला अभिमान वाटेल, जुन्नर तालुक्याला सार्थ अभिमान वाटेल अशी मार्केटचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही, हे निश्चित आपल्याला.
साहेब, ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये आपली काही सीटं गेली, त्याचं कारण काय असू शकतं?
त्यामध्ये पाहिलं मी तशी एकसंघता आढळली नाही. नवीन नवखे उमेदवार होते आणि तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे तर आर्थिक दुर्बलमध्ये आमचा उमेदवार नवीन होता, याच्यामध्ये ST असेल त्याच्यामध्ये सुद्धा उमेदवाराचा संपर्काला कमी पडला तिथे.
98 मतपत्रिका कोऱ्या निघाल्या.
आणि 98 मतपत्रिका कोऱ्या निघाला, म्हणजे जे प्रबोधन व्हायला हवं होतं मतदारांचं ते प्रबोधन खरं झालेलं दिसत नाही मला. 98 मतपत्रिका कोऱ्या आणि जे पडले ते आर्थिक दुर्बलमध्ये 22 मतांनी पडले, कोणी ते 20 मतांनी पडलं. एक ते आहे शेळके, तर तिथं खरं तर त्यांना तर मी घेणार होतो. माझा जेव्हा आर्थिक दुर्बलचं रद्द झाल्यावर मी वाणीसाहेब साक्षीला आहेत, त्यात पण चांगली काम करणारी ती महिला आहे, महेश शेळके असतील. माझं असं आहे, कोणी हे राजकीय पक्ष म्हणजे माझे शत्रू नाहीत, हे वैचारिक मतभेद असतो. म्हणून माऊली शेठ खंडागळे असतील, आमची तर खरं आघाडी चालली होती, बोलणी चालली होती, म्हणून माऊली शेठ खंडागळे तर माझं 2 वर्षापासून माझ्या डोक्यात नाव होतं की बाबा आज निवडणूक झाली आणि ते काय माझे शत्रू नाही, कोणत्या पक्षाचे वैचारिक मतभेद असतात. हे काय आमचं कोणी तालुक्यातले नेते मंडळी असतील, मला काय खालच्या पाटील टीका करायची नाही. मार्केटचा विकास माझ्या शेतकऱ्यांच्या हिताचं काम करणं, त्या दृष्टीने मी सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं, नुसतं माऊली खंडागळे नाही, सगळ्यांच्या हा विकास शेतकऱ्यांच्या विकासासाठी ते महत्त्वाचं धोरण आहे. आणि शेवटी कर्तृत्व सिद्ध करायला लागतं. केवळ शिवाजीराव काळेंनी मार्केट स्थापन केली नाही, माझी जागिरी नाही आहे, माझ्या मायबाप जनतेची, जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची ती मार्केट कमिटी आहे. आणि ते त्यांना माहिती आहे की माझ्यासाठी केलं, मी नंतर पक्ष कधीही केलं नाही. माझा कोणत्या पक्षाचा शेतकरी, कोणत्या पक्षाचा व्यापारी हे मी कधी पाहिलं नाही, पाहणारही नाही. त्या भाषेत माझा बाप होता, त्यांनी संस्था काढवली आणि मी रक्ताचं पाणी करून वकिली सोडून सगळं करून आता ते म्हणतात काय करायचं तिथं बघा, त्यांना केम्ब्रिज म्हणजे काय, त्याला जे कोण म्हणतात ते मी सगळ्या नेत्यांवर आरोप नाही करत. केम्ब्रिज म्हणजे जगविख्यात विद्यापीठ आहे, त्याचं मी इथं वापरच केला नाही. माझ्या इथलं भारतीय कायद्याचाच वापर इथं मार्केट कमिटीच्या कायद्याचाच सुप्रीम कोर्टाने, डिस्ट्रिक्ट कोर्टाने, हायकोर्टाने वापर केलेला आहे. मला काय नाही, ते वापर त्यांनी केला आहे, तर त्याबद्दल आहे आणि मला त्याचा सार्थ अभिमान असा आहे आणि न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आणि हे निश्चित तुम्ही म्हटलं भावना ती अटॅचमेंट आहे, म्हणजे आपण म्हणतो पोटच्या गोळ्याप्रमाणे, तसं माझ्या वडिलांनी स्थापन केली संस्था, त्याची अटॅचमेंट मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि त्या संस्थेला धक्का लागणं, त्या संस्थेचं नुकसान होणं, माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान होणं हे मला कधी भावणार नाही. सत्ता मिळवणं हे मिळवणं काही नाही. मी आमदारकी केलं, अतुल शेठ बेनके आमदार, मी आमदार, कोणी पक्ष ठरवू, महाविकास आघाडी ठरवेल, बाबासाहेब ठरवतील तो आमदार. मी तर आमदारकीच्या स्पर्धेत विधान आज निवडणूक झाली, ठीक आहे, कोणी म्हणाले जाहीर केलं वगैरे, अतुल शेठला धन्यवाद देतो, सध्या दादा माझ्या दोन तालुक्यातील जनतेला धन्यवाद. ते त्यांनी जाहीर केलं की संजय काळे सभापती, तू भावना नाही, ही संस्था माझ्या वडिलांनी स्थापन केली, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी त्याचा वापर करायचा, हीच भावना, एकमेव भावना माझी आहे. आता तुम्हाला सांगायचं आहे बघा, जुन्नर तालुक्यातला हा शेतकरी मतदार आहे, सोसायटी मतदारसंघातून विजय झालो. मला हे पण असं कळलं की संजय काळेला पाडणार असं काय बक्षीस लागली होती म्हणे, जसं दोन वर्षाला पण बक्षीस लागली होती म्हणे 1-1 लाख रुपयाची, पाडणार संजय काळेला. मला काही नाही, असं आहे सोसायटी मतदारसंघातले आपण अभ्यास करा. आता आमचे वाणीसाहेब पण संचालक आहेत, सोसायटी मतदारसंघातले जे तालुक्यातले सगळ्या पक्षाचे जे संचालक आहेत ते क्रीम आहे. सोसायटीचा गाव कारभार, गावचा गाव कारभार चालवण्याचे सुशिक्षित आहे. ग्रामपंचायतीतले सुद्धा आमचे तरुण सहकारी असतील, ते सुशिक्षित, एज्युकेटेड आहेत. आणि मग धनशक्ती वगैरे म्हटलं म्हणजे माझे शेतकरी का पैसे घेऊन ते मत विकले का, असं त्यांच्यावर आरोप होतो मतदारांवर होईल. अजिबात नाही, काहीही नाही. धनशक्ती वगैरे असं काही नाही आहे कुठं. आणि कुठं मला त्यांच्यावर आरोप करायचा नाही, कोण कसं केलं, काय केलं, कसं केलं, त्यांनी होत नाही. मतदार सुज्ञ असतो, पैशानी होत नाही. आता टाटा बिर्ला पुण्याला कोण एक मोठे होते, एक ते आमदार झाले असते. पैशानी धनशक्तीने होत नाही, सुज्ञ.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. आभारी, आभारी, धन्यवाद, धन्यवाद.